बघा, क्रिकेटच्या 20-20षटकांच्या स्पर्धेत 6संघांनी भाग घेतला. प्रत्येक संघाने प्रत्येक संघाशी 2सामने खेळले तर 6संघांनी एकूण किती सामने खेळले असतील असा प्रश्न. सामने हस्तांदोलन घटकावर आधारित. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर हा प्रश्न सोडवत असताना काही नाही, लक्षात घ्या, साधनं आपल्याला साध्यापर्यंत नक्की घेऊन जात असतात, लक्षात घ्या. आता हे सूत्र पाठ केले पाहिजेत, बाकी काय नाही. सूत्र म्हणजे साधन, लक्षात घ्या. याला भागीला 2, साधं आणि सोपं सूत्र यांच्या ठिकाणी मांडायचं काय लेकरांनो, तर एन म्हणजे 6 संघांनी एकूण किती सामने खेळले, यांच्या ठिकाणी 6 मांडा, विषय आटपला. सूत्र परत एकदा मांडतो, एन कंसामध्ये एन वजा 1 छेदस्थानी 2 आहेत. गोष्टी लक्षात घ्या, यांच्या ठिकाणी 6 मांडायचे, सर म्हणजे 6 वजा 1 छेदस्थानी 2, लक्ष द्या, हा भाग घालून टाका इथं असा 3, उरलं काय कंसात 6 वजा 1 म्हणजे 3 कंसातील ही वजाबाकी 5, 3 आणि 5 यांच्यामध्ये गुणाकार आहे, 15 सामने. हे या प्रश्नाचं उत्तर नाही लेकरांनो, का तर इथं आम्हाला असं सांगितलं की लक्ष द्या, प्रत्येक संघाने प्रत्येक संघाशी इथं 2 सामने, जर एक सामना खेळला असता तर उत्तर 15 असतं. इथं प्रत्येक संघ प्रत्येक संघाशी दोनदा खेळतोय, म्हणजे हे एकेरी फेरीतील उत्तर आहे, इथं दुहेरी फेरी आहे. प्रत्येक संघ प्रत्येक संघाशी दोनदा खेळतोय म्हणून आलेलं जे उत्तर आहे याला सुद्धा 2 न गुणा, म्हणजे 15 दोन्ही 30 सामने. जे काही तुम्हाला प्रश्न विचारला ना त्याचं उत्तर असेल 30 सामने. म्हणजे 6 संघांनी एकूण किती सामने खेळले? एकेरी स्पर्धा असती तर 15 सामने, परंतु इथं स्पर्धा दुहेरी आहे, प्रत्येक संघ प्रत्येक संघाशी दोनदा खेळतोय म्हणून आम्ही इथं आलेल्या उत्तराला 2 न गुणलं, म्हणजे 30 सामने हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल.